हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. शेतीचा योग्य मोबदला न मिळाल्याने मेडशी ब्राह्मणवाडा येथील शेतकऱ्यांचे अमरण उपोषण. अकोला नांदेडला महामार्गावरील मेडशी बायपासातील शेतकरी वर्गाला दोन हजार सतरा अठरा मध्ये अकोला नांदेड एन एच एकशे एकसष्ट या रोडचे रुंदीकरण करण्यात आले. या सदर रस्त्याच्या रुंदीकरणामध्ये मेडशी गावालगत गेलेल्या बायपासमध्ये मेडशी ब्राह्मणवाडा या शिवारातील बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतजमिनी शासनाने घेतल्यात, परंतु सदर मोबदला शासनाने तेथील शेतकऱ्यांना भरपूर कमी प्रमाणात दिला. या जमिनीचा मोबदला काही शेतकऱ्यांना सात लाख रुपये प्रति गुंठा तर काही शेतकऱ्यांना बावीस हजार रुपये प्रति गुंठा दिला गेला, ज्यामध्ये प्रशासनाने या मेडशी आणि ब्राह्मणवाड्यामधील शेतकऱ्यांवर जणू काही अन्यायच केला. भारत हा कृषीप्रधान देश आहे असे म्हटले जाते, परंतु या शेतकऱ्यांना धान्य पिकविण्याकरिता जमीन तर राहिलीच नाही, तर उलट यांच्या जमिनीचे या राष्ट्रीय महामार्गामुळे वेगवेगळे तुकडे देखील झालेत. या सर्व अन्यायाला न्याय मिळावा म्हणून सदर मेडशी ब्राह्मणवाड्यामधील शेतकरी गेली सहा वर्ष झाली प्रशासनाला भाववाढीसाठी विनवणी करीत आहेत, परंतु प्रशासनाने यांच्याकडे दुर्लक्ष केलेले आढळून येत आहे. या सदर प्रकरणाची चौकशी तेथील शेतकऱ्यांनी शासनाकडे केली असता शासनाकडून त्यांना फक्त उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली. त्यामुळे मेडशी आणि ब्राह्मणवाडा येथील शेतकऱ्यांनी त्यांना स्वतःला न्याय मिळावा यासाठी बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाच्या ठिकाणी खासदार अनुप धोत्रे, आमदार अमित झणक, मालेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार चौधरी साहेब तसेच राष्ट्रीय रस्ते प्राधिकरणाचे दिलीप दळवी, उज्ज्वल ठाकरे तसेच मेडशी महसूल मंडळाचे कर्मचारी यांनी भेट देऊन उपोषणास बसलेल्या शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्यात आणि लवकरात लवकर यावर तोडगा काढून त्यांना न्याय मिळवून देण्याचं आश्वासन दिलंय. मात्र जोपर्यंत लेखी स्वरूपाचं काही मिळत नाही तोपर्यंत प्राण गेले तरीही उपोषण मागे न घेण्याचा इशारा रवींद्र घोगे, छट्टू गौरे, शरद घोगे, मनान रेगीवाले, बुद्धू गौरे, मोहम्मद गौरे, रमजान गौरे, सलीम गौरे, मनोज केवट, श्रीराम साठे, विठ्ठल व्यवहारे, गोविंदराव घोगे, रामराव घोगे, रवींद्र ताडे याप्रमाणे चौदा शेतकऱ्यांनी दिला आहे. या उपोषणाच्या स्थळी मेडशी गावचे शेख गणीभाई, सरपंच शेख जमीर, गोरख भागवत, सुधाकर राठोड, प्रदीप ताडे, ज्ञानेश्वर मुंडे, दीपक वानखेडे, मोहसिन पठाण, अभि घोगे, अजिंक्य मेडशीकर यांसह गावातील व जिल्ह्यातील नागरिकांनी भेट दिली. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोयल पठाण, मेडशी. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.